नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. विशेषतः सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी मिळणार, त्यासाठी काय करावं लागेल आणि काही महत्त्वाच्या टिप्स. चला जाणून घेऊया सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक क्रांतिकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे मिळतात. ही रक्कम महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी दिली जाते. पण आता प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या हप्त्याबाबत अद्याप महाराष्ट्र सरकारने कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. पण काही वृत्तानुसार हा हप्ता नवरात्र उत्सवाच्या काळात म्हणजेच सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा झाला होता, त्यामुळे सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. पण यासाठी तुम्ही काही गोष्टी नक्की तपासून घ्या. हप्ता वेळेवर मिळण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. बँक खात्याची केवायसी पूर्ण करा. तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. डीबीटी सुविधा सक्रिय आहे का? तुमच्या खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची सुविधा सुरू आहे ना, हे तपासा. हप्त्याची सद्यस्थिती तपासा. तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्जदार लॉग इन या पर्यायाद्वारे तुमच्या हप्त्याची माहिती पाहू शकता. जर तुम्हाला हप्ता मिळण्यास उशीर झाला असेल तर घाबरू नका. तुमच्या स्थानिक अंगणवाडी केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्राशी संपर्क साधा. काही खास टिप्स तुमच्यासाठी. तुमच्या बँक खात्यावर नियमित लक्ष ठेवा. योजनेच्या ताज्या अपडेटसाठी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in वर भेट द्या. स्थानिक प्रशासन किंवा महिला व बालविकास विभागाशी संपर्कात राहा. जर तुम्हाला योजनेसंदर्भात काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात येईल. त्यासाठी तुमचं बँक खातं तयार ठेवा आणि वेबसाईटवर अपडेट्स तपासत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट बॉक्स खुला आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह.